काळजी करू नका, शंभर टक्के सगळा मराठवाड्यातला मराठा आरक्षणात जाणार आहे. सगळा भाषण नाही करत, तुम्हाला सिद्ध पण करून दाखवेल, टेन्शन घेऊ नका. याच्या आधी पण म्हणत होते मराठा ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही, तीन कोटी घातले की नाही तुमच्या साक्षीनं. जी आर मधून एक होत नाही. आता निघालेला जो जी आर आहे त्याच्यातून एक ठेवत नाही, मराठवाड्यातला राहत नाही, पश्चिम महाराष्ट्रातला राहत नाही. पण आता काही जण जे असतात ना तेवढं डोक्यातून काढून टाकायचं शिकायचं मराठी, कारण त्यांना असं वाटतं आपण शेतीत काम करतो म्हणजे आपल्याला डोके नाही, असा त्यांचा एक गोड गैरसमज, आपल्याला अकलीच नाही. तुला अक्कल होती आता तो काहीच नाही दिलं. आम्ही आमच्या गरिबाच्या पोरं लढलो, आम्ही आमच्या गरिबांसाठी आणलं, आपले लेकीबाळी आपले पोरं सोरं सुखी होतील याच्यासाठी आपण सगळ्यांनी एक विचाराने लढाई लढत राहायची. वारंवार लढायची वेळ आली तरी लढत राहायची, टेन्शन घ्यायचं, समाजाला मिळून द्यायचं. तुम्हाला धोका कधी आहे? मी फुटलो रे थांबे, आम्ही आम्ही स्पीड धरला ते काय वाय करतो एवढं दुखत आहे माणसाचा. माणसं शांत बसलेले तवर बोललं की आवाज जातो, ते मध्येच येतो सगळं इचकून देते. आपण काही केलं, किती टोकाचं लढलो, आपण रक्त जळलं, सगळा समाज एकत्र आला, म्हाताऱ्या माणसापासून आले, लेकरं बाळं जे आले, आपण ते वायाला नाही जाऊन दिलं. एवढं डोक्यात ठेवा. तुम्हाला धोका कधी आहे? मी फुटल्यावर मग तुम्ही शंका घ्या. आपल्याला फसवलं तरी फसवणारच सरकार आहे. आपण आपल्याला नाही फसवत एकमेकाला. मला वाटलं असतं मला वाटलं असतं तर माझंच कुटुंब मोठं केलं असतं, मग माझं समाज मोठा करायचा त्यासाठी झुंज सुरू आहे. आणि आपला रेकॉर्ड खरा होता तेलंगणा राज्यात, आपण राहायला महाराष्ट्र, नोंदच नव्हती. आता आता हैदराबाद गॅजेटियरची रेकॉर्ड झालाय, शासनाने जी आर काढलाय, शंभर टक्के त्यांना सगळे घ्यावं लागते, नाही घेतलं गेलं महाराष्ट्रात बंद करून टाकू, फिरूनच देत नाही आता. बसा बसा थांबा जरा. आपण काम करताना पुन्हा लढ लढायची वेळ आली तरी आपण हटणार नाही. कधी माणसाची हार होती या पवित्र गडावर सांगतो. समाजाचा स्वाभिमानाचा जर विचार नाही केला ना, आपल्या स्वतःच्या स्वार्थाचा विचार केला की समाज खचतो.
हलू नका ना यार मामा.
तुमचा स्वाभिमान कमी होऊन देत नाही, तुमची प्रतिष्ठा कमी होऊन देत नाही, आणि ऊर्जा जितकी देता येईल समाजाला जितका अपमान करतील तितका ताकदीनं मी लढतो. म्हणजे समाजाची किती प्रतिष्ठा वाढत याला लय किंमत. तुमच्याकडे करोडोनी प्रॉपर्टी पण चौकशी दिली काही उपयोग नाही त्या पैशाचा, काय उपयोग नाही त्या पैशाचा. तिथं तुमचा तुम्ही जीवाला खाणार. मला चौकात शिवी दिली, मला चौकात शिवी दिली, इतका इज्जतदार माझा समाज, त्याची मी खाली मान होऊन देत नाही, हे समजून घ्या तुम्ही सगळे. एखादी गोष्ट चार महिने लेट मिळेल, दोन महिने लेट मिळेल, आठ दिवस लेट मिळेल, पण स्वाभिमान जे असतो ना ते कधीच घाण ठेवायचा नाही, समाजाचा पण आपला पण. एकदा का मन दुखले ना तर माणूस आपण एखादे बघा जुन्या काळात म्हणे एखादा झुरून झुरून मेला म्हणजे त्याच्या जर पुढं घाव काळजात झाला तर ते लोकांना बोलून सांगत नाही, काय झालंय म्हणून म्हणत नाही, ते त्यालाच त्याचं प्रतिष्ठेचा अपमान वाटतो की आपण एवढे मोठे असून आपली इज्जत गेली वा. तसं मी समाजाला टप्प्याटप्प्यात का होईना विजयच केलं, हरून नाही दिलं, विजयच केलं म्हणजे समाज त्याने उभा राहतो. थोडं थोडं का द्यायना पण दिलं ना, काय म्हणते सरसकट नाही, आता सरसकट दिलं नाही, थोडं दिलं नाही, आम्ही थोडं व्हायना दिलं, तू उलशी द्यायना, तू कवा मीडियावरच दिसतो नुसता पुस्तक एवढा लिह की काय उपयोग काय?
दिलं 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 दिलं.
आमच्या पोराचं आहे कोणाजवळ पुस्तक आणलं नाही आरक्षण पुस्तक आहे का इथं उभा राहिलेले काय पोराजवळ? आपण वाचिलं का? पण कायदा ह्याच गरीब पोरांनी बनला, हे गरीब मराठ्याच्या पोरांनी मी आम्ही दोघांनी कायदा बनवला, अर्ध्या महाराष्ट्राला मिळत लागणार काय चाललंय. यावले बोलतो कुणाकडे घेऊन पळत यार, याला काय म्हणतात? मला आताच मीडियावाल्यांनी विचारलं, नंतर ते म्हणले की कुणाकडे जे घेऊन जातोय तज्ञाकडे, म्हणतोय मला काही मिळत लागणार नाही. म्हणजे नुसत्या गरीबाच्या पोरांनी एक कायदा बनवला तर अर्धा महाराष्ट्र टेन्शन मध्ये आला. आणि मग अभ्यासावाल्याने बनवला नाही का वा? टेन्शन असतं का मला कळत नाही. आता आम्ही वावर घेतलाय ना, पेरायला लागलो आम्ही, फुकन आमची काकरी बरोबर नाही यायची, वाकडी तकडा बैल चलवतो आमचा, तुला काय करायचं? दुसऱ्या बारीन सरळ चलत दोहे बैल मग नीट चलत होतो, तू द्यायना ना आम्हाला. मग आम्ही चूक झाली तरी आम्ही आमची दुरुस्त करू, आणि बरोबर असलं तरी आमचं, आणि चुकलं तरी आमचं. तुला काही हे नाही का? तू मग हुशार आहे, तुला इंग्लिश वाचत येते, तुला कायदा वाचत येतो, पण तो अर्धा टक्का बी आरक्षण नाही दिलं. आम्ही तीन कोटी आरक्षणात घातलं आतापर्यंत, आणि पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा पण घातला. चूक होत असते नाही असं नाही, तुमच्याकडून होईल माझ्याकडून होईल, काय दगड घालतात मग डोक्यात एकामेकाच्या. तू हुशार आहे, काही कामाचा नाही आमचा. पण तू श्रीमंत, तू येशीत वाढलेला, तो खानदान आम्ही सगळं बघितलं तर तोय पाहुणे, तो हा माऊस भाऊ माझी मंत्री आहे, एक जण गृहमंत्र्याचा पाहुणा आहे माझी. तुमचे खानदान पुरे येशीत वाढलेले. आम्ही गळक्या पत्र्यात वाढलेले लोक आहेत, पडलेल्या घरात वाढलेले आहेत. आम्ही आमचं घेतो, आम्ही आमच्या समाजाला देतो, तू टेन्शन घेऊ नको. हुकलं पिकलं तर आता आंदोलन करायची गरज नाही, उपोषण करायची गरज नाही. यांना भाजी नाही द्यायची, पाला नाही द्यायचा, दूध नाही द्यायचं, मुंबईत तिथंच वाळू खा म्हणा तुम्ही. खचायचं नाही. महाराज एकदाच लढले का छत्रपती शिवराय? वारंवार लढले तेव्हा स्वराज्य झालं. अरे आपण दोन वर्षात किती घातलंय आरक्षणात, हे स्वाभिमान ठेवायचं. त्यांनी सांगितलं का आपलं लगेच अयो, काय झोपलं काय रे, भुकलं झोपलं उपोषण तिथंच बोली करून घेतली. जर चुकलं तर सुधारित जी आर काढावं लागेल. ते म्हणले हो. याला म्हणते दचका मराठ्याच्या गरीबाला. आणि आपण एका लाईनवर क्लिअर राहायचा. कोणत्या? तुम्ही म्हणले हैदराबाद गॅजेट लागू केलं, विखे पाटील म्हणले, अर्ध मंत्रिमंडळ म्हणलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा म्हणले आम्ही हैदराबादचं गॅजेट लागू केलं. आता आम्हाला काय माहित नाही, मला प्रमाणपत्र पुढं वाचित असताना लफडे कुठे नाही भानगडे, शब्द चुकला तू तुला टाक म्हणा, काय तू टाक म्हणा आम्हाला, त्याच्याशिवाय नाही भेटणार. हे अभ्यासक वाचक तज्ञ इतके झालं, जे आर निघाल्यापासून तर इतके अभ्यासक आहेत, मला जिंदगीत माहित नव्हतं इतके. कुणी म्हणतो मी अभ्यासक आहे, बा मोकलं पुस्तक चुकलं पुस्तक ठेवून माझ्या डोक्यावर गळ्यात घालून हिंडत इकडं तिकडं. हे काय नाही, हे फक्त आपल्याला भुलवीत येत. आपण एक भोळे गरीब माणसं, आपण लय विश्वास येत. मग ते एखादे केलं का आपण थोडं गैरसमज होतो. काय गैरसमज नाही, टेन्शन नाही घ्यायचं, बिनधास्त राहायचं. मिळत नाही मिळालं त्यांचं सगळं बंद. तिकडे बेटावर बसा म्हणा मुंबईच्या तुम्ही एकटे. पण बाबा बाबा तुम्हाला सांगतोय लय अवघड.
आमचं काय कमी अवघड आहे.
मुंबईला आले, हे मुंबईला आले आणि यांनी मुंबईला पहिल्यांदी महाराष्ट्र संस्कृती दाखवली. पोलिसाचे सोल बांधायचे, माणसं आकडायचा झोका बांधतात बुवा. ते पहिल्यांदा मुंबईला माहित झालं बुवा. कशावर काय करत होते हे पोरं, काय बिघडलेले नव्हते, यांना काही झालेलं नाही. हे समाजासाठी धावून आले होते, समाजासाठी लढत होते, समाजासाठी तिथे खेळत बागडत होते. आपलं राज्य हे महाराष्ट्र ग्रामीण, तसेच आपली मुंबई आहे म्हणून खेळत होते. कोणाला त्रास द्यायचा उद्देश नव्हता. एकाही माई माऊली धक्का लागू दिला नाही मराठ्याच्या पोरांनी, एकाही. पण आता आमची संस्कृती एकदा दाखवली, उलट मुंबईचे विचार जिवंत केले त्या पोरांनी कुठं कुठं इतक्या ताकदीने.
ए मित्रा, तू उठून जा तिकडं.
आणि पहिल्यांदा असं घडलं की तिसरी वेळ ते म्हणले तुम्ही माघारी जा, म्हणलं माघारी जा, कारण हेच वागावं लागणार आहे. आपण जर दुसऱ्याच्या बुद्धीने वागलो वाटलं होईल बरं का आपलं, आपल्या आपल्याच बुद्धीने वागायचं.
मग मला बी धाक नाही आणि मग तुम्हाला नाही. तरी मला मराठीनंतर फोन केले दोन दिवस ते दगडाखाली तू निघले म्हणजे जे अभ्यासक निघले, मग दोन दिवस ते कन्फ्युजन करून टाकलं सगळं गैरसमज. मग मराठीचे फोन सुरू झाले. ते म्हणले हा बा करणारे आपण आहेत, लढणारे आपण आहेत, मिळवणारे आपण आहेत, त्यांच्याकडे ध्यान देऊ नका तुम्ही. तुम्ही फक्त आहेत तसे आम्हाला इमानदार पाहिजे, आपण काही कुठाने करू आरक्षण घेऊ. आयला मला असं आहे का? आणि मग ते पोरं मग मराठा समाजाचे फोन आल्यावर ते म्हणले यांना आम्ही बघतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ, यांना आम्ही बघतो. म्हणजे हे रिअल आहे. आपल्या समाजाला काय मिळायला लागलं ना विनाकारण ही करणार. आता गडावर काय जास्त बोलत नाही, पण एवढंच सांगतो, खूप मोठी लढाई जिंकली गरीब मराठी. ती सोपी नाही, एका लीक हे आश्वासन नाही आहे. यो जी आर आहे, हे काय शब्द नाही, लेखी नाही, हे काय ड्राफ्ट नाही. खूप मोठी लढाई जिंकली. मराठवाडा प्रदेश खूप मोठा आहे. आज याच्यातले लोक हळूहळू पोरं पोरी नोकऱ्याला जाते, शिक्षण घेते, खूप कल्याण होणार आहे समाजाचं. पश्चिम महाराष्ट्र सुद्धा त्यांनी तेही गॅजेट घेतलं. आपण कधी भेद नाही केला, मराठवाडा वेगळा, पश्चिम महाराष्ट्र वेगळा. खानदेश विदर्भासाठी समिती आणखी काम करते, सगळ्यांचं काम होईल. आता एवढंच गडावून सांगतो, आता कच्चून मिळालंय सगळ्याला. हा, आता उगं लई टेन्शन घेऊ नका आणि मला एक महिनाभर आराम करून द्या थोडा. आपण सगळे सगळेजण मिळून हा ना मग ते सांगतो ना आता, आपण आपण सगळेजण मिळून आता दसरा मेळाव्याला महाराष्ट्रातले लोक एका जागेवर भेटू. जसा जसा होईल तसा, छोटा मोठा जसा असेल तसा, कारण तयारी नाही ना आपली यावेळेस. कारण गेल्या वेळेस ग्राउंड साफ करायला वेळ होता, ते होता. महाराष्ट्र पुरा येणं म्हणजे नियोजनाचा प्रॉब्लेम होईल. जसा होईल तसा, पाचशे असो हजार असो, आपण आपला जसा असेल तसा दसरा मेळावा परंपरेनं शंभर टक्के करायचा. आणि तिथून मग सांगू सरकारला काय दिलं नाही ना आता कसं घेतो आम्ही तुमच्या. लागा दसऱ्याच्या तयारीला आपलं सगळ्याला जय शिवराय.